वक्फ बोर्डाच्या संशोधन बिलाच्या विरोधात मुस्लिम आता आक्रमक झालेले आहेत. वक्फ बोर्डाच्या एक इंच जमीन सुद्धा घेऊ देणार नाही असं त्यांचं मत आहे, अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. तसंच पुण्यात मुसलमानांचं आंदोलन सध्या सुरू आहे. अंजुम इनामदार यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पुण्यात करण्यात आलेलं आहे. दिल्लीतील जंतर मंतर इथल्या आंदोलनाला पुण्यातल्या काही मुस्लिम संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे.
आज जंतर मंतर दिल्ली या ठिकाणी All India Muslim Personal Law बोर्डाच्या वतीने धरणा आंदोलन आयोजित केलेलं आहे. All India Muslim Personal Law Board एक अशी संस्था आहे ज्याचं नेतृत्व सर्व पंथांना मान्य आहे आणि मान्य असलेल्या अशा All India Muslim Personal Law बोर्डाने जे त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे, आज जंतर मंतरला त्याच्या समर्थनात आज पुण्यामध्ये विविध सामाजिक संघटना, मुस्लिमांच्या असू द्या, बौद्धांच्या असू द्या, दलितांच्या असू द्या, धर्मनिरपेक्ष पक्षाच्या असू द्या, सर्वांनी एकत्रित मिळून पुण्यामध्ये आज All India Muslim Personal Law बोर्डाचं आंदोलन आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत होतो.